ओम शांती. चौदा नोव्हेंबर एकोणावीसशे सत्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे पूज्य देव आत्मा बनन्याचे साधन, पवित्रतेची शक्ती. आज रुहानी बाप आपल्या रुहानी परवान्यांना पाहत आहेत. ही रुहानी मेहफिल विचित्र अलौकिक मेहफिल आहे. हे रुहानी आकर्षण अनेक मायाच्या अनेक प्रकारच्या आकर्षणापेक्षा खूप सुंदर आहे. हे रुहानी आकर्षण नेहमीसाठी वर्तमान आणि भविष्य अनेक जन्मांसाठी हर्षित बनवणारे आहे. सगळ्यांच्या मस्तकावर पवित्र स्नेह, पवित्र स्नेहाचे संबंध, पवित्र जीवनाची पवित्र दृष्टी, वृत्तीची निशाणी दिसत आहे. सगळ्यांनाच लाईटचा ताज दिसत आहे. हा लाईटचा ताज प्रत्येक ब्राह्मण आत्म्याला प्राप्त होतो. महान आत्मा, परमात्म भाग्यवान आत्मा, श्रेष्ठ ते श्रेष्ठ आत्म्याच्या ताजची ही निशाणी आहे. बाप दादा जन्म होताच मुलांना पवित्र भव असे वरदान देतात. पवित्रतेची प्राप्ती तुम्हा ब्राह्मण आत्म्यांना उडती कलेकडे नेण्याचा आधार आहे. जशी कर्माची गती गहन आहे असे म्हणतात, तसेच पवित्रतेची परिभाषा पण अतिगुह्य आहे. पवित्रता अनेक विघ्नांपासून वाचण्याचे साधन आहे. पवित्रतेलाच सुखशांतीची जननी म्हणतात. ब्राह्मणांच्या संकल्पात किंवा मुखात हे शब्द कधीच आले नाही पाहिजे की या गोष्टीने किंवा या व्यक्तीच्या व्यवहाराने मला दुःख होते.
दुःखाचे वातावरण असले तरी दुःखहर्ता सुखकर्ता बाप समान दुःखाच्या वायुमंडलमध्ये दुःखी व्यक्तींना सुखशांतीचे वरदानी बनून सुखशांतीचे दान देतील. मास्टर सुखकर्ता बनून दुःखाला रुहानी वायुमंडलमध्ये परिवर्तन करतील. विज्ञानाची शक्तीसुद्धा अल्प काळासाठी दुःख संपवू शकते. पवित्रतेची दृष्टी वृत्ती साधारण शक्ती नाही. थोड्या वेळाचीच शक्तिशाली दृष्टी व वृत्ती नेहमीसाठी प्राप्ती करवणारी आहे. जेव्हा दुःख वाढेल तेव्हा तुम्हा चैतन्य पवित्र पूज्य आत्म्यांच्या जवळ येतील. हे पवित्र देविया वा पवित्र देव, आमच्यावर दया करा. आता शेवटी शेवटी वरून येणाऱ्या आत्मा मुक्तिधाममधून आत्ताच आल्यामुळे ड्रामाच्या नियमाप्रमाणे सतोप्रधान स्थितीप्रमाणे पवित्रता असल्यामुळे अल्पकाळाची सिद्धी प्राप्त होऊन जाते. पण थोड्या वेळातच सतो रजो तमो तिन्ही स्थिती पास करणाऱ्या आत्मा आहेत. म्हणून नेहमीसाठी सिद्धी राहत नाही. परमात्म विधीने सिद्धी नाही म्हणून कुठे ना कुठे स्वार्थ आणि अभिमान सिद्धीला संपवून टाकतो. पण तुम्ही पवित्र आत्मा नेहमीसाठी सिद्धी स्वरूप आहात. नेहमीसाठी प्राप्ती करणारे आहात. संकल्पाने, वृत्तीने, वायुमंडलने, वाणीने, संपर्काने सुखशांतीची जननी बनणे याला म्हणतात पवित्र आत्मा. ओम शांती.